बघा, एका घनाकृतीच्या लांबी, रुंदी आणि उंचीचे गुणोत्तर सहा पाचास चार आहे. जर यांचे संपूर्ण पृष्ठ तेहतीस हजार तीनशे वर्ग सेमी आहे तर घनफळ किती? त्या घनाकृतीचं घनफळ किती? इथं पृष्ठफळ दर्शवलं, लेकरांनो लक्ष द्या. आणि त्या घनाकृतीची त्या घनाकृतीची काय अनुक्रमे म्हणजे इथं लांबी, रुंदी आणि उंची यांचं गुणोत्तर दर्शवलं की लांबी, रुंदी आणि उंचीचं गुणोत्तर सहा पाचास चार. आता प्रत्यक्षात लांबी किती, रुंदी किती, उंची किती काढण्यासाठी नेहमीप्रमाणे हे चलपद वापरायचं असते. घनाकृती आहे, लक्षात घ्या. आणि घनाकृतीचं एकूण पृष्ठफळ, घनाकृतीचं एकूण पृष्ठफळ कसं काढतात हे काही सूत्र असतात, हे पाठ करा. जसं की दोन कंसामध्ये एल बी अधिक बी एच अधिक एच एल. हे एल म्हणजे काय? लेंथ, बी म्हणजे ब्रेथ आणि एच म्हणजे हाईट. लांबी, रुंदी आणि उंची असा त्याचा अर्थ. एकूण पृष्ठफळ, हे पृष्ठ म्हणजेच पृष्ठफळ किती? तेहतीस हजार तीनशे इथं दर्शवा, तीनशे वर्ग सेमी, लक्षात घ्या. वर्ग सेमी म्हणजे सेमी स्क्वेअर. घनाकृतीचं पृष्ठफळ चौ सेमी म्हणजेच वर्ग सेमीमध्ये, तर घनफळ घन सेमीमध्ये, लक्षात, सेमी क्यूब मांडतो आम्ही, लक्षात घ्या. दोन कंसामध्ये इथं काय एल बी म्हणजे लांबी गुणीला रुंदी असा अर्थ. लांबी सहा एक्स गुणीला रुंदी पाच एक्स अधिक परत बी एच म्हणजे ब्रेथ मल्टिप्लाय हाईट म्हणजे रुंदी गुणीला उंची. रुंदी किती हो सर? पाच एक्स. आता याला गुणीला हाईट आहे, हाईट म्हणजे उंची चार एक्स. आता अधिक चिन्ह हाईट आणि लेंथ, हाईट आहे चार एक्स, याला गुणीला आहे लेंथ म्हणजे उं ही लांबी सहा एक्स अशा पद्धतीचं लक्षात घ्या. आता तेहतीस हजार तीनशे हे सेमी स्क्वेअर बराबर वाटल्यास इथे इकडे येताना हे दोन भागीला स्वरूपात. आता बराबर चिन्ह कंसामध्ये ही प्रोसेस पूर्ण करून घ्या गुणाकारार्थ. सहा पंच तीस आणि एक्स गुणिला एक्स म्हणजे एक्स वर्ग म्हणजे तीस एक्स वर्ग अधिक पाच चूक वीस एक्स वर्ग अधिक चार सख चोवीस एक्स वर्ग. लेकरांनो हा भाग जातो सोळा सहाशे पन्नास हे सेमी स्क्वेअर. ही बेरीज करा, तीस आणि वीस पन्नास आणि चोवीस चौऱ्याहत्तर एक्स वर्ग, चौऱ्याहत्तर एक्स वर्ग. आता या सोळा सहाशे पन्नास कड जाताना चौऱ्याहत्तर मांडा भागीला समोर एक्स वर्ग एकटे करा. हा भाग दोनशे पंचवीस न असा जातो समोर एक्स वर्ग. हे एवढ्या पटपट केलं कसं सर तुम्ही, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मननचिंतन दिवसभरामध्ये आटोपलेलं असते, त्या कारणान्वये ह्या सर्व इन्स्टंटली ऍक्शन. ओके, आता हे वर्गपद घालवायचं सर, मग काय करायचं? ही परस्पर विरुद्ध बाजूला असलेली संख्या वर्गमुळात टाकायची, मग राहते निस्ता यक्स आणि दोनशे पंचवीसचं वर्गमूळ काय तर पंधरा. हे उत्तर सेंटीमीटर मध्ये का तर हे पृष्ठफळ वर्ग सेमीमध्ये आहे, म्हणून हे यक्सचं मूल्य पंधरा सेमी आलं. आल्या किंवा मिळाल्या प्राप्त झाल्या यक्सचं मूल्य या गुणोत्तरात. जसं की सहा गुणिला यक्सचं मूल्य पंधरा, पाच गुणिला यक्सचं मूल्य पंधरा, चार गुणिला यक्सचं मूल्य पंधरा, पंधरा सक नव्वद सेंटीमीटर ही लांबी, तर पंधरा पाची पंच्याहत्तर सेंटीमीटर ही काय हो रुंदी, तर उंची पंधरा चूक साठ सेंटीमीटर. आपल्याला विचारलं काय? आपल्याला विचारलं लेकरांनो घनफळ, त्या घनाकृतीचं आपल्याला विचारलं घनफळ, लक्षात घ्या. मग आता घनफळ कसं काढायचं तर एल गुणिला बी गुणिला एच, यालाच लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची असं सुद्धा मत म्हणतात. मग आता लांबी किती नव्वद, रुंदी पंच्याहत्तर सर आणि उंची साठ.
लक्षात घ्या. आता हा गुणाकार करा. हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. आता नवा पाची पंचेचाळीस चार, नवा साती त्रेसष्ट आणि चार सदुसष्ट, याच्यासोबत परत गुणीला साठ. हा गुणाकार करा. आता हे शून्य अगोदर घेऊन ठेवतो. सहा शून्य शून्य, सहा पंच तिसाशे शून्य, आठशे तीन, साई साती बेचाळीस आणि तीन पंचेचाळीस, आठशे आले चार, सहा सहा छत्तीस आणि चार चाळीस, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष, चार लाख पाच हजार सेमी क्यूब, म्हणजे यालाच सेमी क्यूब म्हणजेच घन सेमी. हे तुमच्या विचारल्या लेकरांनो प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आणि गणित हा विषय असा आहे जो सरावाशिवाय कमांडेबल होत नाही, त्यामुळं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. ग्रुपमध्ये तुमच्या मनामध्ये असलेल्या गणितासंबंधीच्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळं गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.